नमस्कार, मराठी स्वादमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत. तर आज आपण बघणार आहोत हिवाळा स्पेशल रेसिपी तुरीच्या दाण्याची खूपच चवदार बनणारी आमटी किंवा भाजी. तर ह्यासाठी लागणार आहेत आपल्याला तुरीच्या ओल्या शेंगा. ह्या शक्यतो हिवाळ्यातच आपल्याला बाजारात मिळतात किंवा आपल्या शेतामध्ये येतात. तर ह्याचे छानपैकी दाणे सोलून घ्यायचे. आता इथे आपण तवा गॅसवर ठेवला आहे आणि तवा गरम झाल्यानंतर 2 ते 3 हिरव्या मिरच्या आणि अर्धी वाटी तुरीचे ओले दाणे आपण भाजून घेणार आहोत. ह्याला भाजायला फारसा वेळ लागत नाही, अगदी 1 मिनिटात हे भाजल्या जातात. ही आमटी करताना हे दाणे आणि ह्या मिरच्या एवढ्या भाजूनच घ्यायच्या. भाजून घेतल्यामुळे याची चव अतिशय चांगली येईल. तर साधारण 1 मिनिटात आपले तुरीचे दाणे व्यवस्थित भाजल्या गेलेले आहे आणि मिरच्या पण. तर ह्या लगेच आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायच्या आहेत. आता इथे आपण प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर इथेच थोडीशी कोथिंबीर टाकूया ह्याच्यामध्ये आणि थोडेसे हे दाणे गार झाल्यानंतर आपण मिक्सरमधून वाटून घ्यायचं याला. तर बघा, हे वाटण असं केलं, एकदम बारीक पण नाही आणि एकदम जाडं पण नाही. थोडंसं हे मिश्रण जाडसरच ठेवायचं. गॅसवर आपण एक कढई ठेवली आणि त्याच्यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तेल घेतलं आहे मोठ्या चमच्यानी. आता इथे एक छोटा चमचा मोहरी आणि अर्धा चमचा जिरं घालूया आपण ह्याच्यामध्ये आणि थोडासा कढीपत्ता. ही भाजी करताना आपण हिरवी मिरचीचाच वापर करायचा आहे. इथे मी आलं, लसूण आणि एक हिरवी मिरची वाटून घेतली आहे, थोडी जाडसर, ती टाकूया ह्याच्यामध्ये. आता थोडीशी कोथिंबीर घालूया आणि जे आपण मिक्सरमध्ये वाटण बनवून घेतले दाण्याचं ते टाकूया. याला साधारण अर्धा मिनिट असंच तेलावर भाजायचं आणि नंतर ह्याच्यामध्ये थोडंसं कोमट पाणी आपण टाकूया. इथे मी अर्धा चमचा हळद घातली आहे, ती व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ही भाजी बनवताना एक गोष्ट लक्षात घ्यायची की इथे आपल्याला लाल मिरचीचा बिलकुल उपयोग करायचा नाही. आपण इथे हिरव्या मिरचीचाच उपयोग केलेला आहे, त्याच्यामुळे भाजी अतिशय चवदार लागते ही.
आता इथे आपण पाणी घालूया. तुम्हाला किती दाट किती पातळ भाजी बनवायची त्यानुसार तुम्ही याच्यामध्ये पाणी घाला. चवीनुसार मीठ पण घातलं आहे मी ह्याच्यामध्ये, साधारण 1 चमचा. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त मीठ घालू शकता. ही भाजी अतिशय चवदार लागेल आणि भाकरीसोबत किंवा पोळीसोबत तर अतिशय अप्रतिम लागते. आता भाजी आपली होतच आली आहे. वरून मी थोडीशी कोथिंबीर घातली आहे. ह्या भाजीला एक उकळी आली की आपण ही खाण्यासाठी घेऊ शकतो. तर अतिशय चवदार आणि फक्त हिवाळ्यातच बनवता येणारी ही turichya danyachi aamti बिलकुल तयार आहे. तुम्ही ही भातासोबत खा, भाकरीसोबत खा किंवा पोळीसोबत खा, अतिशय अप्रतिम लागते. तर अशी ही भाजी बनवा, खा. तुम्ही जर ही भाजी ह्या पद्धतीने केली तर खूपच अप्रतिम होते, खूपच चवदार होते. तर ह्या पद्धतीने ही भाजी नक्की करून बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. धन्यवाद.